आज आपण इथं नाचणीच्या करंज्या बनवलेल्या आहेत. उकडलेल्या नाचणीच्या करंज्या आहेत. त्याच्या आतलं जे फिलिंग आहे ते पहिल्यांदा बघूया आणि ही खायची कशी आहे ते पण बघूया. इथं करंजीच्या पोटातून एक कट द्यायचा आणि त्यामध्ये साजूक तूप घालायचं. अगदी डोळे बंद करून याचा आस्वाद घ्यायचा. ही करंजी चवीला इतकी मस्त, इतकी उत्कृष्ट, उत्तम स्वादिष्ट लागते. न तळलेल्या खाणाऱ्यांसाठी ही एक पर्वणी आहे, कारण या सर्व करंज्या आपण वाफवलेल्या आहेत. या करंज्या करायच्या कशा आहेत ते बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सारणासाठी अशी ओल्या नारळाची पाट आपण पिलरनी काढून घेऊया. सारणामध्ये असा खोबऱ्याचा काळपटपणा चांगला दिसत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका कडेने साल काढायला सुरुवात केली ना तर लवकर काढून होते. याप्रमाणे मी सर्व खोबऱ्याची साल काढून घेतलेली आहे. अशी साल काढून झाल्यानंतर मी एकदा खोबरं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, म्हणजे कुठेही त्याचा पाठीचा काळसरपणा खोबऱ्याला चिकटून राहणार नाही. धुतलेले खोबरे मी प्रथम चाळणीमध्ये पालथे घालून ठेवले होते, जेणेकरून खोबऱ्याला ओलसरपणा राहणार नाही किंवा खोबरं सुकून येईल. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण सुरीने त्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि हे सगळं खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. अगदी बारीक करायचं आहे, यामध्ये कुठल्याही गाठी असता कामा नये. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याच्यासाठी गुळाचं प्रमाण कसं ठरवायचं, तर दोन कप जर नारळाचा चव असेल तर एक कप चिरलेला गूळ सफिशियंट होतो. जर वजनी हे प्रमाण पाहिजे असेल तर अर्धा किलो नारळाचा चव असेल तर साडेतीनशे ग्राम चिरलेला गूळ हा परफेक्ट होतो. सारण करताना कधीही नारळ आणि खोबरं एकत्र न शिजवता पहिल्यांदा दोन चमचे पॅनमध्ये तूप घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथं स्लोच ठेवलेली आहे आणि गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आपल्याला नारळाचा चव घालायचा आहे. या स्टेपमुळे नारळाच्या सारणामध्ये किंवा खोबऱ्याच्या सारणामध्ये गुळाचे खडे अजिबात राहत नाहीत. एकदा नक्की करून बघा. स्लो फ्लेमवर गूळ आणि खोबरं आपल्याला एकसारखं परतत राहायचं आहे. आता हे मिश्रण किती वेळ परतायचं, तर प्रत्येकाच्या सारण करण्याच्या आपापल्या पद्धती आहेत. या पद्धतीने सारण केल्यास पंधरा दिवस ते तीन आठवडे आरामात सारण स्टोअर करून ठेवू शकतो. खोबऱ्याच्या सारणाचा एखादा पदार्थ खायची इच्छा झाली, जर सारण स्टोअर करून ठेवलेले असेल तर ऐनवेळी केव्हाही लगेचच आपण एखादा पदार्थ बनवू शकतो. मग हे तीन आठवडे साधारण टिकणारे सारण कसे बनवायचे, तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एक सारखं आपल्याला परतत राहायचं आहे. थोडं सारण मी इथं प्लेटमध्ये काढून थंड करून बघत आहे. हाताला आता अजिबात चिकटत नाही, म्हणजे हे सारण आपलं मोदकासाठी परफेक्ट आहे. पण आपल्याला सारण स्टोअर करायचं आहे, त्यामुळे अजून थोडं मी सारण परतत आहे. मग हे किती वेळ सारण परतायचं, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं सळसळीत सारण असायला हवे.
सारण असे मोकळे व्हायला लागले की लगेचच पॅन गॅसवरून खाली उतरवायचं आहे. यामध्ये खोबऱ्याच्या बारीक गाठी होत असतील तर त्या लगेचच सोडवून घ्यायच्या आहेत आणि सगळं तयार झालेलं सारण एका आपल्याला दुसऱ्या बुट्टीमध्ये शिफ्ट करायचं आहे. जर सारण याच्यापेक्षा जास्त वेळ गॅसवर ठेवला तर गुळाचे बारीक खडे तयार होतील आणि ते तोंडात करकरीत लागतील. सो सो तसं आपल्याला ते नको आहे, त्यामुळं सारण करताना ती काळजी घ्यावी. तयार झालेलं सारण मी लगेचच एका दुसऱ्या बुट्टीमध्ये शिफ्ट केलेलं आहे. एक टेबलस्पून होईल इतकी खसखस मी मंद गॅसवर पॅनमध्ये भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरला लावून त्याची पावडर मी सारणामध्ये मिक्स केलेली आहे. सोबतच एक ते दीड टीस्पून होईल इतकं वेलची पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही जायफळ सुद्धा घालू शकता. मी इथं फक्त वेलची पावडर आणि खसखसच घातलेली आहे. सारण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार झालेले मोकळे सारण दोन ते तीन आठवडे फ्रीजमध्ये आरामात राहते. फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचे. तीन आठवडे याला काही सुद्धा होत नाही. आता नाचणीचं पीठ मी एक कप घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एक कप पिठासाठी एक कप मी पाणी घातलेलं आहे, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून तूप घातलेलं आहे. याच्यापेक्षा तूप अजिबात जास्त घालू नये, नाहीतर पिठाचा चिकटपणा कमी होतो. पाण्याला उकळी आल्यानंतर लगेचच मी एक कप जे पीठ आपण नाचणीचे चाळून घेतलं होतं ते त्यामध्ये घालून व्यवस्थित वैरून घेतलेलं आहे. सगळे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित वैरणे फार महत्त्वाचे आहे, म्हणजे पीठ कुठेही कोरडे असता कामा नये. गॅसची फ्लेम खाली पीठ वैरताना स्लोच ठेवलेली आहे. पूर्ण पीठ वैरून झाल्यानंतर म्हणजे कोरडे पीठ कुठेही दिसत नाहीये, त्यावेळी गॅसची फ्लेम बंद करायची आणि वरनं झाकण लावायचं आहे. पंधरा मिनिटात पिठाची उकड चांगली निघते. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही उकड एकदम गरम आहे, त्यामुळं हात भाजण्याची शक्यता आहे. त्यामुळं जर पावभाजीच्या मॅशरचा वापर केला तरी चालेल किंवा पाण्याचा हात लावून थोडा मळला तरी सुद्धा चालेल. मी इथं दोन्ही प्रकारे दाखवत आहे. पाण्याचा एकदम वापर न करता थोडा थोडा पाण्याचा हात लावतच ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उकडीमध्ये किंवा या पिठामध्ये अजिबात गाठी राहता कामा नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत ही उकड गरम आहे ना तोपर्यंतच पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर ही उकड थंड झाली तर पीठ व्यवस्थित मळलं जात नाही. पाण्याचा हात लावून हे पीठ आपल्याला एकदम मऊ मळून घ्यायचे आहे. पण आपण मळलेले पीठ हे व्यवस्थित मळून झालेले आहे हे कसं ओळखायचं, तर त्याच्या काही खुणा आहेत किंवा आपलं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे हे कसं ओळखायचं, तर तयार झालेल्या पिठाचा गोळा हा त्यातलं थोडंसं पीठ बाजूने ओढायचं. जर थोडंसं त्याला स्ट्रेच झालं किंवा थोडासा ताण आल्यासारखा झाला की आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे हे समजायचं. किंवा दुसरी पद्धत की स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पिठाची चपटी गोळी करायची, ती फोल्ड करायची. फोल्ड झाल्यानंतर बाजूला जिथं मार्क केलेला आहे तिथं चिरलेलं नाहीये, म्हणजे आपलं पीठ करंजीसाठी परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजायचं. सगळ्या पिठाचा परत एकदा मी गोळा मळून घेतलेला आहे आणि एक गोळी मी बाजूला काढलेली आहे आणि बाकीचं पीठ मी ओल्या कापडाने झाकून ठेवलेलं आहे. आता करंजी कशी करायची ते बघूया. इथं मी पॉलिथिनचा पेपर घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा पॉलिथिनचा पेपर वापरला तरी चालेल. तुपाचा हात थोडासा लावलेला आहे आणि गोळी आपल्याला व्यवस्थित त्यावर थापून घ्यायची आहे पुरीसारखी. या करंज्या फार मोठ्या असत नाहीत, त्यामुळे फार मोठी पुरी याची लाटायची नाही किंवा थापायची नाही. अंदाजे या पुरीचा व्यास तीन ते साडेतीन इंच आहे. फार मोठ्या पुऱ्या या चांगल्या दिसत नाहीत, त्यामुळे लहान आकाराच्याच या पुऱ्या करायच्या. मोकळे तयार करून ठेवलेले सारणातला मला जेवढा आत्ता लागणार आहे तेवढं सारण मी बाजूला काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धा टीस्पून मी पाणी घातलेलं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून दहा मिनिटं ठेवून द्यायचे आहे. दहा मिनिटांनी बघूया. दहा मिनिटांनी हे सारण एकदम मऊशार होते, त्यामुळे करंजीला हे सारण आतून टोचत नाही, त्यामुळे करंजी अजिबात फुटत नाही. आणि उरलेलं जे सारण आहे मोकळं ते मी तसंच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा सारण बाजूला काढून घेऊ शकतो आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मऊ लुसलुशीत सारण तयार होऊ शकते. अजून एक महत्त्वाची गोष्ट स्क्रीनवर बघा, हाताला माझ्या नारळाचं सारण चिकटत नाहीये. असंच आपलं सारण असायला पाहिजे. म्हणजे सारणामध्ये मी पाणी पण घातलेलं आहे, सारण मऊ पण झालेलं आहे, पण सारण हाताला चिकटत नाहीये. इथं अंदाजे एक ते दीड टेबल स्पून होईल इतकं सारण मी पुरीवर ठेवलेलं आहे आणि पुरी दोन्ही बाजूनी उचलायची आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे. इथं आपण पिठाची उकड काढल्यामुळे पुरी लगेचच चिकटते, याला पाणी लावायची अजिबात गरज भासत नाही. वाटलंच तर पाण्यात आपला हात पाण्यामध्ये थोडासा बुडवून ही करंजी व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे. खूप सुंदर करंज्या तयार होतात. चाळणीमध्ये मी असं एक पांढरं ओलं कापड करून घातलेलं आहे आणि ओळीने मी सगळ्या करंज्या त्यामध्ये लावून घेतलेल्या आहेत. आणि एक करंजी मी कशी चिकटवायची ते दाखवत आहे. इथं काही महत्त्वाच्या गोष्टी. पुरी थापताना फार तुपाचा हा किंवा तेलाचा हात लावायचा नाही, नाहीतर पुरी किंवा करंजी चिकटवताना लवकर चिकटत नाही. दुसरी गोष्ट, उकड काढताना सुद्धा त्यामध्ये फार तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा नाही, नाहीतर पिठाचा चिकटपणा कमी होतो. करंजी जर सहज चिकटली गेली नाही तर पाण्यामध्ये बोट बुडवून घ्यायचं आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे करंजीचा भाग वरच्या बाजूने जरासा ओढल्यासारखा करायचा, म्हणजे करंजी व्यवस्थित लगेचच चिकटते. करंजीचा शेप बिघडू नये म्हणून बोटाने करंजीच्या काठाला टॅप करावे. अशा तऱ्हेने मी माझ्या बाकीच्या सुद्धा करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि इकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता इथंही काही महत्त्वाच्या गोष्टी. गॅसची फ्लेम ही कंपल्सरी मध्यम गॅसवरच करंजी उकडायची आहे. करंजी उकडताना याच्यावर अगदी अलगद पाण्याचा एक अर्धा टेबलस्पून होईल इतका मी शिंतोडा दिलेला आहे आणि आपल्याला झाकण लावून पंधरा मिनिटं वाफ काढायची आहे. पंधरा मिनिटांनी बघूया. करंज्या इथं आपल्या व्यवस्थित वाफून झालेल्या आहेत. हे ओळखायचं कसं, तर पाण्याचा ओला हात करंजीला लावून बघायचं. जर पीठ हाताला चिकटलं नाही तर समजायचं की आपली करंजी वाफून व्यवस्थित तयार झालेली आहे. करंजी वाफवून तयार झालेली असेल तर कढईतून चाळण लगेचच बाजूला काढून ठेवावी, नाहीतर करंज्या ह्या रबरासारख्या होतात. म्हणून पंधरा मिनिटापेक्षा जास्त करंजी किंवा मोदक कधीच वाफवू नये. करंज्या गरम गरम आहेत तोपर्यंतच कापडावरनं बाजूला काढून घ्याव्यात प्लेटमध्ये आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. खूप मस्त लागतात, खूप खूप मस्त लागतात, नक्की करून बघा. या करंज्या जर थंड झाल्या तर डब्यामध्ये घालून कुकरला एक शिट्टी काढली तरी सुद्धा चालेल. परत एकदा गरम गरम खाता येतात. इथं माझी नाचणीच्या करंज्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.